नमस्कार. anubhuti मध्ये गेल्या अनेक वर्षात एक खूप कॉमन प्रश्न विचारला जातो. आज आपण त्याच विषयावरती चर्चा करणार आहोत. तो म्हणजे confidence आणि ego यामधला फरक ओळखायचा कसा? कारण confidence आणि ego मध्ये खूप थिन लाईन आहे असं अनेकांना वाटतं आणि त्यामुळेच आज आपण ह्या विषयावरती चर्चा करायची आहे. बरेच मुलं हे म्हणतात की आम्ही कधी कॉन्फिडेंटली बोलायला लागलो की आमच्यापेक्षा जे मोठे असतात ते लगेच आम्हाला सांगतात की तू खूप इगोइस्ट झालायस आणि तू खूप इगोइस्ट वेनी बोलतोयस. तर हे ओळखू कसं आता की मी कॉन्फिडंट आहे की मी ego च्या माध्यमातून बोलतोय? तर एक लक्षात घ्या, जेव्हा माणूस कॉन्फिडंट असतो ना तेव्हा त्याचा अप्रोच हंबल असतो, त्याचा टोन हंबल असतो. इगोइस्ट माणसाचा टोन हा नेहमीच ॲरोगंट असतो. तो दुसऱ्याला डिसरिस्पेक्टफुल बोलतो किंवा जरा टोचून बोलतो. कॉन्फिडंट माणूस कधीच दुसऱ्याला टोचून बोलत नाही, तो सर्वसमावेशक असतो. कॉन्फिडंट माणूस असतो तो. इगोइस्ट माणूस असतो तो खूप सेल्फ सेंट्रिक, स्वकेंद्रित असतो. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॉन्फिडंट माणूस हा नेहमीच लर्निंग लिस्निंग झोनमध्ये असतो. तो नवनवीन विचारांना, नवनवीन कल्पनांना, नवनवीन आयडियाजना ओपन असतो. परंतु इगोइस्ट माणसाचं असं नसतं. त्याला कोणीही सजेशन द्यायला गेलं की तो असं दाखवतो की त्याला ऑलरेडी सगळं माहिती आहे आणि जर त्याला माहीत नसेल तरीसुद्धा ते त्याला स्वीकारायला थोडंसं अवघड जात असतं, कारण त्याचा अहंकार तिथे आड येत असतो. याचं एक खूप छान उदाहरण आपल्याला दंगल मूवीमध्ये पाहायला मिळतं. म्हणजे त्यातली जी गीता फोगाट आहे ती जेव्हा लहानपणीपासून वडिलांच्या हाताखाली शिकत असते तर तेव्हा ती खूप लर्निंग लिस्निंग झोनमध्ये असते. पण हळूहळू तिला शाळेत यश मिळायला लागतं, मोठी होते आणि ती नॅशनल चॅम्पियन होते. तोपर्यंत ती लर्निंग लिस्निंग झोनमध्ये असते. पण ज्यावेळी ती स्पोर्ट्स अकॅडमीमध्ये जाते त्यावेळी तिला असं वाटायला लागतं की अरे आपल्या वडिलांचं ज्ञान हे पुरेसं नाही आहे आणि आता आपल्याला वडिलांचं ऐकायला नको. तर ती नॅशनल अकॅडमीपर्यंत जाते तोपर्यंत ती लर्निंग लिस्निंग झोनमध्ये असते आणि ती कॉन्फिडंट असते. पण एकदा का तिथे जाते त्यानंतर तिचा ego वाढायला लागतो आणि ती कुठल्याही पद्धतीने वडिलांचं ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसते. तर हे खरंच खूप सुंदर उदाहरण आहे confidence आणि ego मधला फरक कळणार. अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की confidence आहे ना तो नेहमीच सर्व बाजूनी विचार करायचा प्रयत्न करत असतो. तो जास्तीत जास्त पैलू जे आहेत त्या एकंदरच घटनाक्रमातले ते बघायचा प्रयत्न करतो. पण इगोइस्ट माणसाचे जे सगळे विचार असतात ते स्वभोवती गुंतलेले असतात आणि त्यामुळे कॉन्फिडंट माणूस हे काम चांगलं व्हावं ह्या दृष्टीने प्रयत्न करत असतो. पण इगोइस्ट माणूस मी किती काम चांगलं करतोय हे दाखवायची त्याची नेहमीच धडपड असते. त्याचबरोबर confidence हा नेहमी शांत असतो, स्वस्थ असतो. तो आपले मुद्दे खूप अगदी पॉझिटिव्हली मांडायचा प्रयत्न करतो. परंतु ego हा नेहमीच आवाज करतो, तो नेहमीच आजूबाजूच्यांच्यावरती ताण निर्माण करतो. इगोइस्ट माणूस हा स्वतः पण स्ट्रेसमध्ये असतो आणि तो आजूबाजूच्यांना पण ताण निर्माण करतो. आणि कॉन्फिडंट माणसाचं बरोबर अपोजिट आहे.
तो स्वतःही स्वस्थ असतो आणि जर त्याला ताण आला तर तोही पॉझिटिव्हली हाताळण्याची त्याच्यात क्षमता असते आणि त्यामुळे अशी माणसं ग्रुपला, समाजाला हवी हवीशी असतात. तसंच कॉन्फिडंट माणसाला एखादी गोष्ट जमत नसेल तर तो ती सहज स्वीकारू शकतो. तो समोरच्याला सांगू शकतो की हे मला कळत नाही, मला माहीत नाही किंवा मला तुम्ही समजावून सांगा. परंतु इगोइस्ट माणसाला ते खूप अवघड जातं, तो ते पटकन स्वीकारू शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे confidence हा कमवावा लागतो, त्याच्यासाठी अनुभव घ्यावा लागतो, एक्सपिरियन्स घ्यावा लागतो आणि त्यातनं माणसाचा जो confidence आहे, आत्मविश्वास आहे, तो वाढतो. परंतु ego हा एक बुडबुडा असतो, तो फुगा असतो. प्रत्येक वेळी त्या व्यक्तीला ते येतच असतं असं नाही. तर त्या बुडबुड्यातनं तो बरेच वेळा सांगत असतो की मला हे जमू शकतं, येऊ शकतं आणि त्यामुळे तो स्वतःसाठी आणि इतरांसाठी पण ताण निर्माण करत असतो. तर मित्रमैत्रिणींनो, या सगळ्या प्रोसेसमध्ये आत्मचिंतन, आत्मपरीक्षण खूप गरजेचं आहे. आपण कॉन्फिडंटली वागतोय का इगोइस्ट पद्धतीने वागतोय, त्याच्यासाठी हे जे आत्ता मी 7-8 मुद्दे मांडले ते स्वतःला अप्लाय करून बघा आणि ज्यातल्या काही गोष्टी जर तुम्हाला अप्लाय होत असतील पॉझिटिव्हली, निगेटिव्हली दोन्ही, तर ज्या निगेटिव्हली अप्लाय होत आहेत त्या इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न करा आणि ज्या पॉझिटिव्हली तुम्ही अप्लाय करू शकताय त्या नर्चर करायचा प्रयत्न करा. काही अडचण आली तर टीम anubhuti तुमच्याबरोबर नेहमी असणारच आहे. आम्हाला संपर्क साधा. Wish you all the best.